आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. बदलापूरमध्ये यंदाही आगरी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. 27, 28 आणि 29 डिसेंबर असे 3 दिवस कार्मेल शाळेशेजारील मैदानावर हा महोत्सव आयोजित करण्यात आलाय. आगरी संस्कृती टिकावी आणि पुढच्या पिढीला आगरी संस्कृती, परंपरा याची ओळख व्हावी या हेतूनं आगरी महोत्सव मागील अनेक वर्षापासून आयोजित करण्यात येतो. यंदा आगरी समाजासोबतच वामन म्हात्रे फाउंडेशन देखील आयोजक आहे. या महोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रमांची मोठी रेलचेल असणार आहे. प्रमुख आकर्षण म्हणजे गायक मोहित चौहान शेवटच्या दिवशी आपली कला सादर करणार आहे. तर 3 दिवसात हास्यजत्राचे कलाकार, राज्य आणि देश पातळीवरचे प्रसिद्ध कलाकार आणि आगरी समाजातले कलाकार आपली कला या महोत्सवात सादर करणार आहे. विशेष म्हणजे संपूर्ण महोत्सव निशुल्क असणार आहे. त्यामुळे आगरी संस्कृतीची ओळख करून घेण्यासाठी या महोत्सवाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन वामन म्हात्रे यांनी केलं आहे.
27, 28, 29 डिसेंबर रोजी आगरी समाज आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून आगरी महोत्सवाचं आयोजन सालाबादप्रमाणे बदलापूरमध्ये आम्ही आयोजित करत असतो. या महोत्सवामध्ये आमच्या समाजाचं जे आगरी कल्चर असते, आमच्या आगरी लोकांची संस्कृती असते, त्या संस्कृती आम्ही प्रदर्शन ठेवत असतो. नेहमीच आमच्या समाजाचे जे तरुण पिढी आहे, त्या पिढीला आपली जी संस्कृती, त्या संस्कृती जतन कायमस्वरूपी ठेवता हो या उद्देशाने हा आगरी महोत्सव आम्ही आयोजित करत असतो. आणि ज्यांनी ज्यांनी आमच्या समाजामध्ये प्रावीण्य दाखवले, जे जे चांगले शासकीय अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, अशा प्रत्येक व्यक्तीचा आम्ही या ठिकाणी सन्मान करतो. आमचे लग्नकार्य असेल, लग्नकार्याचे ज्या संस्कृती आहेत त्या संस्कृती जतन झाल्या पाहिजेत, यासाठी या महोत्सवातनं प्रत्येक समाजाच्या तरुणापर्यंत मॅसेज गेला पाहिजे की आपली संस्कृतीप्रमाणे आपलं लग्नकार्य असो का विधी असो, त्या शेवटपर्यंत जतन झाल्या पाहिजेत. यासाठी या आगरी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या महोत्सवासाठी आम्ही या आपल्या देशातले चांगले चांगले कलाकार, या महाराष्ट्रातले चांगले चांगले कलाकार या ठिकाणी त्यांना त्यांचं जे प्रदर्शित करण्यासाठी बोलवले. पहिल्या दिवशी आम्ही 27 तारखेला रोहित राऊत आणि त्याची मिसेस आणि बॉलिवूडचे काही कलाकार या लोकांना, हास्यजत्रेतले काही कलाकार या लोकांना त्या दिवशी बोलवलेत. आमच्या समाजातले जे चांगले चांगले गायक आहेत, उद्धव वाजवणारे लोक आहेत, या लोकांनासुद्धा दुसऱ्या दिवशी आम्ही बोलवले आहेत. आणि ज्यांनी बॉलिवूडवर राज्य केलं आहेत मोहित चव्हाण याला आम्ही शेवटच्या दिवशी या बदलापूरच्या लोकांसाठी बोलवलेलं आहे. नक्कीच या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद आमचे बदलापूरवासी आणि सर्व या ठाणे जिल्ह्यातले रहिवासी घेतील असं मला वाटतंय. तरी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आव्हान करेन की या कार्यक्रमासाठी कुठच्या प्रकारचं पास नाही, कुठच्या प्रकारचं शुल्क आम्ही आकारलेलं नाही, तरी सर्वांनी मोठ्या संख्येने येऊन आमच्या या संस्कृतीचं प्रदर्शन पाहण्यासाठी या महोत्सवाला भेट द्यावी अशी मी विनंती करतो.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा. 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.